कॅमेरा कोण आहे?
सुनीलजी तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे माझा पक्षप्रवेश 26 तारखेला माझ्या मतदारसंघामध्ये होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये
अरे हे बघ, खाली बघ काय.
उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश 26 तारखेला मंगळवारी संध्याकाळी होणार आहे.
तुमची उमेदवारी निश्चित झाली आहे का? तुमची
होय, एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणं झालं, शिंदे साहेब आणि अजितदादा दोघांशी बोलणं झालं, दोघांचं फडणवीस साहेबांशी बोलणं झालं. त्यामुळं 26 तारखेला प्रवेशाला मला त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
2019चा बदला म्हणायचा का? 2019चा बदला घेणार का?
कसा गेला राजेश?
आढळराव.
अरे
हे बघा, आता तुम्हाला सगळ्यांना मगाशी
थोडं मागे सरक आहे.
की ज्या अर्थी मी पक्षप्रवेश करतोय त्या अर्थी बाकीचं काही उमेदवारी निश्चित होईल काय हे बाळकोत प्रश्न विचारायची तशी गरज नाहीये.
2019चा बदला घेणार का?
त्यासाठीच उभं राहणार आहे.
तुम्हाला खात्री आहे विजयाची?
100%. मला काय, माझ्या जनतेला खात्री आहे.
किती मोठ्या मताधिक्याने
माझं जे कॅल्क्युलेशन आहे, मी आजपर्यंत ज्या निवडणुका जिंकलो आहे, काही नसताना एक पहिली निवडणूक 30,000 मतांना निवडणूक जिंकलो, दुसरी 1,80,000नं, तिसरी 3,03,000नं, चौथी निवडणूक सगळ्या निवडणुकांचे रेकॉर्ड तोडतील अशी मला अपेक्षा आहे.
सर, खेडमधून थोडासा विरोध होत होता.
काही सांगायची गरज नाही, त्यांना सगळं माहिती आहे.
असो.
Sir Hindi.
Sir, खेडमधून थोडासा विरोध होत होता, मात्र आता
नाही, असं काय नाही, हे बघा.
जे चेअरमॅन पद आहे ते तुम्ही आता सोडणार का? आता पण एक चर्चेचा भाग आहे.
नाही, काही गरज नाही ते सोडायची.
ठीक आहे.
त्याचा आणि ह्या उमेदवारी निवडणुकीचा काही संबंध नाही.
थोडा घ्या खाली.
राहिला प्रश्न, तुम्ही काय विचारलं?
थोडासा विरोध होत होता खेडमधून.
विरोधाचा विषय असा आहे की आम्हाला सगळ्यांना महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना देशाचे पंतप्रधान narendramodi यांना पंतप्रधान तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी अबकी बार 400 पार ही संकल्पना केंद्र पातळीवर आणि राज्यामध्ये मिशन 45, मिशन 48 हे राबवण्यासाठी आम्ही सगळे मतभेद बाजूला सारून एक दिलानं कामं करणार आणि सगळ्या ठिकाणी उमेदवार निवडून आणणार.
शिंदेचा उमेदवार अजितदादांनी पळवला असं म्हटलं जात आहे.
नाही, असं कुठलं काही म्हटलं नाही, कोणी काय म्हणत नाही तसं. हे महायुती आहे, हा कन्सेन्सस आहे महायुतीतल्या तिन्ही पक्षामध्ये. त्या तिन्ही पक्षानं ठरवलेलं आहे, त्यामुळे कोणी पळवलं कोणी काही नाही, याच्यामध्ये सरळ सरळ आहे, महायुतीतला उमेदवार आहे.
ठीक आहे, thank you sir, thank you.
Mohite Patil यांनी पण विरोध केला होता.
ते झालं ना, सांगितलं त्याविषयी बोललं नाही.
Sir Hindi, sir Hindi.
Sir, thank you sir.
2 महीने के बाद हिंदी दिल्ली में.
Thank you sir.
ए बाबा.
Thank you sir.
काढा काढा.
सुनीलजी तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे माझा पक्षप्रवेश 26 तारखेला माझ्या मतदारसंघामध्ये होणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
हा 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 थोडं खाली घ्या ना. अरे हे बघ, खाली बघ काय.
उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश 26 तारखेला मंगळवारी संध्याकाळी होणार आहे.
तुमची उमेदवारी निश्चित झाली आहे का तुमची?
होय, एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणं झालं. शिंदे साहेब आणि अजितदादा दोघांशी बोलणं झालं, दोघांचं फडणवीस साहेबांशी बोलणं झालं. त्यामुळं 26 तारखेला प्रवेशाला मला त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे.
2019चा बदला म्हणायचा का? 2019चा बदला घेणार?